तर लहान मुलं बघा भाज्या खायला नको म्हणतात आणि भाजी कुठले त्यातले त्यात तर कोबी, फ्लावर, शिमला मिर्च वगैरे अशी खायला तर नकोच म्हणतात. तर त्यासाठी आपण त्यांच्यासाठी भन्नाट असा भाज्यांचा पदार्थ बनवूया. तर नमस्कार मंडळी, Aruna's Recipe या यूट्यूब चॅनलला आपलं खूप स्वागत आहे. आणि आपल्याला आज बनवायचं आहे व्हेज मंच्युरीयन. बघा मस्त असं आपण व्हेज kobi manchurian बनवूयात आणि त्यात थोड्या थोड्या भाज्या आपण ॲड करू, कांदा पात, थोडी शिमला मिर्च वगैरे ॲड करू त्यात, कारण हा पदार्थ मोस्टली लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडतो आणि खूप पाहून तोंडाला पाणी सुटतं. बाहेर गाड्यावर जरी बघितलं आपण तरी तोंडाला पाणी सुटतं. तर आपण आज घरातच बनवूयात व्हेज मंच्युरीयन. तर चला बघूयात आपण व्हेज मंचुरियनला आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे. तर चला आपण बनवू व्हेज मंच्युरीयन. तर इथे आपल्याला मंच्युरीयन बनवण्यासाठी दोन स्टेप करायचे आहेत बघा. तर आपल्याला पहिली स्टेप बनवायची आहे की मंच्युरीयन बनवायचे आहे आणि दुसरी स्टेप जे की मंचुरियनचं सूप बनवायचं आहे. तर इथे आपण हे मंचुरियनसाठी साहित्य घेतलेलं आहे. तर त्यासाठी मी काय घेतलं, एक पाव कोबी घेतला आहे, एक वाटी कॉर्नफ्लॉवर, अर्धी वाटीच्या थोडं जास्त मैदा घेतला आहे आणि इथे कांदा पात आणि लसूण, अद्रक आणि कोथिंबीरची पेस्ट हे एवढं घेतलं आहे आपण. तर चला आपण आता ते मिक्स करून घेऊयात. तर इथे आपण मी कोबी स्वच्छ असा धुवून निथळून घेतला आहे. कांदा पात पण बघा धुवून निथळून घेतलेली आहे आणि थोडीशी एकदम बारीक नाही कापलेली मी, थोडी मोठी कापलेली आहे कांदा पात. त्यामध्ये आपण टाकूयात हे लसूण, अद्रक आणि कोथिंबीरचं वाटण. त्यात आपल्याला टाकायचं आहे लाल तिखट टाकू, तुम्ही तुमच्या आवडीनुसार लाल तिखट टाका. लहान मुलांना खायचं असेल तर कमीच तिखट टाका जरा. चवीनुसार आपण मीठ टाकू त्यात. आणि त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे थोडासा सोया सॉस. बघा थोडाच टाकते, थोडाच टाकलाय मी. आता टाकूयात कॉर्नफ्लॉवर आणि मैदा आणि हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे बघा आपण मस्त मिक्स करून घेतलं हे आणि मी काही पाणी वगैरे टाकलेलं नाही अजिबात. जर आपला कोबीला पण बघा पाणी असतं आणि कांद्याच्या पातीला पण अशी ओलसर ओलसर असते, त्यामुळे त्यातच ते होऊन जातं. तर चांगलं मिक्स चांगलं करून घ्यायचं.
आता आपलं हे सगळं पूर्ण मिश्रण मिक्स करून झालं आहे. आता आपण त्यात थोडंसं चिली सॉस टाकू, रेड चिली सॉस आहे बघा इथे थोडंसंच टाकायचं आहे, कारण तुम्ही जेवढं प्रमाण घ्याल त्यानुसार. मी थोडंच प्रमाण घेतलं, मी एकच पाव कोबी घेतलेला आहे त्यामुळे मी थोडंच घेतलं आहे. हे पण चांगलं आपण मिक्स करून घेऊयात. इथे आपलं तेल तापलेलं आहे. आता आपण आपल्या आवडीनुसार तुम्ही छोटे मोठे पण मंचुरियन टाकू शकता. मी ते छोटे छोटेच आकार घेत, म्हणजे छोट्या आकाराचेच घेतलेले आहे. मस्त कुरकुरीत भाजून द्यायचे बघा त्याला. गॅस कमी करायचा आहे आपल्याला, पूर्ण फुल गॅसवर भाजून नाही द्यायचं आहे. तर हे बघा आपले छान असे मंचुरियन तळतात. आणि तुम्ही म्हणाल की लाल कसे झाले नाही, तरी मी ते हिरव्या म्हणजे कोथिंबीरीचं वाटण टाकले त्यामध्ये लसूण, अद्रक आणि कोथिंबीर, त्यामुळे त्याला लालसर कलर जरा कमी आला आहे. कारण नुसतं वाटण नाही टाकलं हिरव्या कोथिंबीरीचं आणि लाल मिरची पावडरने मस्त असे लाल होतात. तर मी इथं कोथिंबीरीने छान चव येते बघा, मी एकदा केले होते म्हणून मी इथे थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे त्यात, त्यामुळे आपल्याला एकदम लालसर मंचुरियन दिसत नाही. मंचुरियन तळून झालेले आहेत, आता आपण ते काढून घेऊया. तरी ते आपली पहिली स्टेप झालेली आहे, आपले मंचुरियन रेडी झालेले आहेत. तर आपल्याला आता दुसरी स्टेप काय करायची की मंचुरियनचं सूप करायचे. तर बघा त्यासाठी ते आपण काय काय साहित्य घेतलं आहे. इथे मी थोडा कोबी मोठा चिरला आहे आणि कोबी घेतला आहे, थोडासा वाटीभर कोबी आहे, कांदा पात आहे. आणि कांदा पातीला बघा मला छोटी कांदापात मिळाली, कारण पाठीमागं कांदे मोठे असल्यावर छान असे त्याचे स्लाईस काढल्यावर छान होतो बघा. तरी मला हे असे भेटलेत, तर मी हे अशी जाडसर ठेवायचे आपल्याला, की तुकडे नाही करायचे. आणि थोडीशी कांदापात त्यात आणि शिमला मिरची घेतली, थोडं कॉर्नफ्लॉवर, थोडा मैदा घेतला आहे, रोज थोडं थोडं घेतला आहे बघा. आणि आपल्याला त्यात चिली सॉस लागणार आहे, red chilli sauce, soya sauce लागणार आहे आणि थोडा आपण टोमॅटो केचप घालणार आहे. तर चला आपण सुरुवात करूया सूप बनवायला आता. इथे बघा आपण कढईत तापलेले मंचुरियन तळलेलंच तेल उरलेलं आहे ते मी घेतलेलं आहे. आणि थोडं तेल लागलं तर घालायचं आहे तेल आपल्याला अजून. तरी ते आपलं तेल चांगलं तापलेलं आहे बघा. आपल्याला प्रथम टाकायचं आहे आपण जे कांद्याची पात घेतलेली ती टाकायची बघा.
थोडीशी परतून द्यायची आहे. कांदा पात परतलेली आहे. आता आपण टाकूया कोबी आणि शिमला मिरची. मी जाडसरच ठेवलं आहे बघा सगळं. कोबी पण जाडसर ठेवलं आहे, शिमला मिरची पण जाडसर ठेवली. तुम्ही अजून त्यात भाज्या ॲड करू शकता, गाजर वगैरे काही तुम्हाला घालायचं असेल तुम्ही ॲड करू शकता. तर इथे बघा आपला भाज्या परतेपर्यंत आपण इथे त्याची पेस्ट करून घेऊया. तर मी याच्यात थोडं कॉर्नफ्लॉवर घातलं आहे आणि थोडासा मैदा घातला आहे बघा. आणि ते आपल्याला पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे बघा आपण मस्त पेस्ट बनवून घेतली. तर आपल्या भाज्या परतल्यात की नाही आपण बघूयात आता. तुम्ही यामध्ये हिरवी मिरची पण टाकू शकता भाज्यांमध्ये. आता आपल्याला त्यात टाकायचे सोया सॉस, तुमच्या आवडीप्रमाणे टाका. रेड चिल्ली आणि आपण थोडा टोमॅटो सॉस घालणार आहोत त्याच्यात. बघा चांगलं परतलंय. बघा आपल्या भाज्या मस्त परतल्यात. आता आपण जे कॉर्नफ्लॉवर आणि मैद्याचं मिश्रण केलंय ते मिश्रण टाकू याच्यात आणि त्याला परतून द्यायचं आहे आपल्याला. आता आपण टाकू त्यात चवीनुसार मीठ टाकूयात.
तुम्हाला अजून पातळ बनवायचं असलं तर पातळ पण तुम्ही बनवू शकता. मला जरा घट्ट बनवायचं होतं त्यामुळे मी थोडं घट्ट बनवलं, कारण थोडं पाणी टाकलं तर ते पातळ बनवू शकता तुम्ही. तर बघा इथे आपण मंचुरियन टाकू, मस्तच वास येतोय. बघा आपली ही रेसिपी एकदम सोपी आहे, लहान मुलांना फार आवडते, लहान मुलांना काही मोठ्यांना सगळ्यांनाच आवडते. तर इथे झालेले आहेत आपले मंचुरियन रेडी आणि आपण आता गरम गरम सर्व करून घेऊया. तर इथे बघा आपलं व्हेज मंचुरियन मस्त असं रेडी झालं आहे आणि खमंग असा मला वास येतोय आणि मला राहावेना तर मला आज म्हणजे मी खाऊनच दाखवते तुम्हाला, कारण मला मंचुरियन खूप आवडतं आहे आणि त्यात त्यात व्हेज मंचुरियन असल्यावर तर खूपच आवडतं. तर बघा इथे मी तुम्हाला मस्त टेस्ट करून दाखवते छान. थोडासा कमाल असं झालं आहे बघा. मला तर असं वाटतं तुमच्याशी बोलण्याच्या आधी मंचुरियन खाऊन घ्यावं, पण नाही. तर अशी आपली एकदम साधी सोपी रेसिपी आहे बघा. घरात जे साहित्य होतं तेच वापरलं मी आणि मला चॉप्सी काय भेटलेली नाही, त्यामुळं मी नुसतं कोबी वरून टाकलं आहे तुम्हाला सजवायला त्याला. तर तुम्ही चॉप्सी वगैरे आणून मस्तपैकी करा आणि खा आणि कमेंटमध्ये कळवा मला कसं झालं आपलं मंचुरियन. आणि नवीन असाल चॅनेलवर तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आपला व्हिडिओ पूर्ण बघा, असंच मला सहकार्य करत जा. धन्यवाद.